पार्ट 2 हा व्हिडिओ मदुराई रामेश्वरम या प्रवासाचा आहे. मदुराई रेल्वे स्टेशनपासून चालत 15 मिनिटाच्या अंतरावर हे मीनाक्षी मंदिर आहे. सुप्रसिद्ध मंदिर आहे. इथे आम्ही भाग्यलक्ष्मी लॉजसमोर आम्ही इथे रूम घेतली होती. लॉजच्या समोरच आमच्या इथे मंदिराचा गेट होता. मंदिरामध्ये आम्ही सकाळी 7 वाजता दर्शन केलं. तिथे कॅमेरा अलाउड नव्हता. आणि हे साईट सीनसाठी हे मदुराई, रामेश्वरम आणि कन्याकुमारीचे स्पॉट होते. दर्शन झाल्यावर आम्ही तिथे लोकल मार्केट फिरलो आणि रूमवर रेस्ट करून रात्री 11 वाजता आम्ही रामेश्वरमला जाण्यासाठी बाय बस निघालो. रामेश्वरमला जाण्यासाठी इथून डायरेक्ट बस नाही आहे मदुराईवरून. त्यासाठी मीनाक्षी मंदिरवरून पेरियार बसस्टँडला यावं लागतं, जे 1 किलोमीटर आहेत. आणि पेरियार बसस्टँडवरून MGR बसस्टँडला जावं लागतं, जे 9 किलोमीटर आहेत. आणि MGR बसस्टँडवरून रामेश्वरम हा 3 तासाचा प्रवास आहे. पहाटे 3 वाजता आम्ही रामेश्वरमला पोचलो. सकाळी 8 वाजता आम्ही अग्नितीर्थम आणि 22 कुंडांचं स्नान करून मग दर्शनाला गेलो. 11:30 वाजता आमचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही साईट सीन फिरायला निघालो. मंदिराजवळच एक ऑटो बुक केली आणि आम्ही सर्व साईट सीन पाहायला निघालो. सर्वात प्रथम आम्ही धनुषकोडी पाहायला निघालो. वाटेत आम्हाला हे विभूषण मंदिर लागतं, तिथे दर्शन केलं आणि समोरच तरंगणारा दगड फ्लोटिंग होता. तिथे आम्ही सर्वांनी दगड उचलून पाहिला. तो वजनाला हलका होता आणि तो तरंगत होता. आता आम्ही धनुषकोडी, जे भारताचा शेवटचा रस्ता आहे, तिथे आहोत. इथूनच समोर श्रीलंकेची बॉर्डर 20 किलोमीटरवर आहे. इथे कोणाच्याही मोबाईलवरती नेटवर्क नाही आहे. इथे श्रीलंकेचं नेटवर्क येतं. हे रेल्वे स्टेशन आहे, जे 1964 साली सुनामी आली होती, त्यामध्ये या रेल्वे स्टेशनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तेव्हापासून हे तसंच आहे. त्यानंतर आता आम्ही परत रामेश्वरमला निघालो आहे.
परतीच्या प्रवासाला. व आता आम्ही डॉक्टर अब्दुल कलाम सर यांचं हाऊस पाहायला जाणार आहोत. हे त्यांचं हाऊस आहे. आतमध्ये त्यांचे सुंदर विचार, पुस्तकं आणि त्यांचा युनिफॉर्म अशा अनेक गोष्टी ह्या हाऊसमध्ये आहे. त्यानंतर आम्ही रामेश्वरममधील काही फेमस मंदिरांचं दर्शन घेतलं. त्यापैकी एक पंचमुखी हनुमान मंदिर. त्यानंतर आम्ही लगेच पंबन ब्रिज पाहायला गेलो. त्याचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसेल.